राहता तालुक्यातील तरकसवाडी येथील कैलास अशोक तरकसे वयवर्षे पस्तीस यांचा मोटारसायकलवरून घराकडे जात असताना अपघात झाला. त्यांना उपचारांसाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डोक्याला मार लागल्याने त्यांचा मेंदू काम करेनासा झाला. डॉक्टरांनी ब्रेन डेड झाल्याचे घोषित केले. त्यांच्या कुटुंबियांनी कैलासचे अवयव रुग्णालयाला दान करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे डोळे प्रवरा ग्रामीण रुग्णालयाच्या नेत्रपिढीला तर दोन्ही किडन्या पुण्याच्या ज्युपिटर रुग्णालयाच्या किडनी पिढीला दान करण्यात आले आहेत. तरकसे कुटुंबियांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी परिसरात चर्चेचा विषय ठरली असून शिर्डीतील भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर कैलासचे मावसभाऊ आहेत. त्यांनी याबाबत बोलताना सांगितले की कैलासचे आई वडील आणि बहीण या सर्वांनी मिळून अवयव दानाचा निर्णय घेतला आहे. त्यांचे अवयव दान करण्याची सर्वांची इच्छा होती, मात्र उपचार दरम्यान थोडा वेळ गेल्याने काही अवयव दान करणे शक्य झाले नाही. पुण्यातील ज्युपिटर रुग्णालयाची टीम काल रात्री येथे दाखल झाली. प्रवरा ग्रामीण रुग्णालयाची टीम त्यांच्या साथीला होती. यावेळी दोन किडन्या आणि दोन्ही डोळे उत्तम स्थितीत होते. त्यामुळे दोन नेत्रहीनांना दृष्टी तर किडनी निकामी झालेल्या दोन रुग्णांना जीवनदान मिळणार आहे. खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.